मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायलीच्या चोरी गेलेल्या हारवरून तमाशा होणार आहे. म्हणजे होतं काय की आपण आत्तापर्यंत बघितलं की पूर्णाईने जो हार सायलीला दिलाय तो तिने सगळ्यांच्या समोर स्टडी रूममध्ये ठेवला असतो आणि आपण हेही बघितलंय की मैनावती लोखंडेने तो चोरला असतो. पण मग हार चोरले गेल्यामुळे घरात लगेच गोंधळ सुरू होतो. त्यावेळेस पूर्णाई अर्जुनला ठणकावून सांगते की सगळी रूम चेक कर, एक पण रूम सुटता कामा नये. मग अर्थातच त्यांना संशय येणार प्रियावर. आधी ते प्रियाची रूम चेक करतात आणि प्रियाच्या रूममध्ये कपाटामध्ये तो हार सापडतो. मग पूर्णा विचारते अर्जुनला, काय झालं अर्जुन, सापडला का हार, आणि कुठे होता? मग सायली म्हणते, अर्थात कुठे असणार आहे, या प्रियाच्या रूममध्ये. मग मात्र प्रिया ओरडायला लागते, काय बोलते सायली, माझ्यावर का आरोप करते, हा हार मी नाही तर तुझ्या खोट्या आईने चोरलाय, तिला शिक्षा व्हायला पाहिजे. मग मात्र सायली म्हणते, प्रिया शांत बस, माझ्या आईबद्दल काही बोलायचं नाही, असं म्हणत तिच्या कानामागे मारायला जाते नेहमीप्रमाणे. पण यावेळेस मात्र अश्विन सायलीचा हात पकडतो आणि झटकतो. आता पुढे काहीतरी तमाशा होणार आहे हे नक्की. आता घराबाहेर कोण जातं, प्रिया की तिचे आई वडील, हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला हा भाग कसा वाटला, पुढे काय होऊ शकेल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.